जय महाराष्ट्र मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे. नवीन वर्षात 1 जानेवारीपासून खतांचे दर हे वाढणार आहेत. रब्बी हंगामाच्या लागवडीच्या तोंडावर ही दरवाढ होणार आहे. अतिवृष्टीमुळे उत्पादन देखील घटले आहे आणि शेतकऱ्यांचे पाय आर्थिक खोलात आहेत आणि अशातच आता खताची सुद्धा दरवाढ करण्यात आली आहे. तर खतांचे नेमके दरवाढ हे कसे होणार ते आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून सविस्तर बघून घेऊया. तर मित्रांनो, 10-26-26 हा जो खताचा प्रकार आहे याचे मागील वर्षीचे दर 1470 ते 1725 असे होते. तर आता प्रति 50 किलोच्या बॅग मागे 255 रुपयांनी वाढ होणार आहे. तर मित्रांनो, 12-32-16 या खताचे दर मागील वर्षी 1470 ते 1725 असे होते. तर आता प्रति 50 किलोच्या बॅग मागे 255 रुपयांची वाढ होणार आहे. DAP या खताचे दर मागील वर्षी 1350 ते 1590 या दरम्यान होते. तर आता प्रति 50 किलोच्या बॅग मागे 240 रुपयांनी दरवाढ होणार आहे. TSP या खताचे मागील वर्षीचे दर 1300 ते 1350 रुपये असे होते आणि आता प्रति 50 किलोच्या बॅग मागे 50 रुपयांनी वाढ होणार आहे. तर मित्रांनो, यंदा पुराने नदीकाठी पिके गेली आहेत. गेल्या महिन्यातील अवकाळी पावसाने रब्बी हंगाम अडचणीत आला असताना पुन्हा खत दरवाढीला शेतकऱ्यांना सामोरे जावे लागणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा आणि आपले व्हिडिओ सर्वात अगोदर मिळवण्यासाठी आपल्या WhatsApp Channel आणि Telegram चॅनलला फॉलो करून घ्या आणि तसेच आपल्या YouTube चॅनलला देखील Subscribe करून घ्या. धन्यवाद.